नमस्कार. भूमीने रागिणीला जेलमध्ये पाठवलेलंच असतं, पण रागिणीने जाता जाता अभिजीतच्या डोक्यात काहीतरी भरवलेलं असतं. त्याच वेळेला भूमी अभिजीतला म्हणते, अभिजीत, पौर्णिमा, तुम्हाला असं वाटत असेल की मी तुम्हाला जेलमध्ये दिलं नाही, तर मी तुम्हाला जेलमध्ये पाठवणारच होते, पण इतक्यात मात्र माझ्या या बावळट बहिणीचा संसार मला आठवला आणि म्हणून मी कदाचित माझे पाऊल मागे घेतले. पौर्णिमा, मी तुझ्यावरती खूप मोठे उपकार करतेय, ही गोष्ट मात्र तू कायम लक्षात ठेव. तेव्हा पौर्णिमा भूमीचे पाय धरते आणि भूमीला म्हणते, भूमिताई मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, पण काय करणार, माझी सासू ज्या पद्धतीने मला सांगेल तसंच मला वागावं लागत होतं. तेव्हा लगेच भूमी बोलते, बस झालं, मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी आता तुमचा आणि आमचा संबंध संपला. आणि आकाश आणि भूमी घरी आलेले असतात. घरी आल्यानंतर अथर्व आकाश समोर हात जोडतो आणि अथर्व आकाशला म्हणतो, आकाश मला माफ कर, माझं चुकलं आकाश. खरं तर आकाश, माझी आई या पद्धतीने वागतीये तुझ्याशी हे मला खरंच माहिती नव्हतं, आणि जर का मला हे माहिती असतं तर कदाचित मी तुझ्याशी या पद्धतीने वागलो नसतो. आकाश, मी तुझ्यावरती रागवलो होतो, तुला नाही नाही ते बोललो होतो, पण आता मात्र बस, आता काही झालं तरी मी तुझ्याशी चांगलंच वागणार. आकाश, तू काळजी करू नकोस, आता सर्व गोष्टी क्लिअर होणार, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, अथर्व तू अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस, मला कळतंय अथर्व तुझ्या मनाला किती वेदना होत आहेत, तुला किती वाईट वाटतंय, पण तुला वाईट वाटून घ्यायची गरजच नाही, कारण सर्व गोष्टी लवकरच क्लिअर झाल्या हे तर बरंच झालं. रागिणी पटवर्धन हिचा खरा चेहरा आपल्यासमोर आला आणि भूमीला त्याच्यामध्ये यश आलं. खरं तर भूमीवरती आपण विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण आपण मात्र तिच्यावरती विश्वासच ठेवला नाही, आपण तिच्यावरती अविश्वास दाखवला. पण आता मात्र सगळ्या गोष्टी संपल्या, आता कोणत्याच गोष्टींची काळजी करायची गरज नाही, आता सगळं व्यवस्थित होईल, तू अजिबात काळजी करू नकोस.
मला तुझं काही ऐकायचं नाही. तेवढ्यात अभिजीत आणि पौर्णिमा घरात शिरत असतात. त्याच वेळेला आकाश अभिजीत आणि पौर्णिमाचा बोजा बिस्तरा बाहेर फेकतो. तेव्हा आकाशचे पाय अभिजीत धरतो आणि म्हणतो, आकाश मला माफ कर, पण मला या घराबाहेर काढू नकोस. तू जर का मला या घराबाहेर काढलंस तर मी कुठे जाऊ? आकाश प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र आकाश बोलतो, प्लीज मला काही समजून घ्यायचं नाही, आता बस झालं, आता मला तुझं ऐकण्यात काडी मात्रही इंटरेस्ट नाही. तू आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून नाहीसा हो. तेव्हा मात्र अभिजीत म्हणतो, आकाश प्लीज असं करू नको. भूमी बोलते, असं करू नकोस म्हणजे म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे अभिजीत? तुला आता परत माफ करायचं आणि तुला या घरात घ्यायचं तर तसं होणार नाही अभिजीत. तुला आम्ही या घरात नाही घेणार अभिजीत. आता मात्र तुला या घरातून बाहेर पडावंच लागेल. इतके दिवस खूप सहन केलं पण आता नाही. तेव्हा अभिजीत बोलतो, मला माफ करा, शेवटची संधी द्या. तेव्हा भूमी बोलते, कशाला? तुझ्या आईचा बदला घेण्यासाठी? तुझ्या आईला जेलमध्ये पाठवलंय म्हणून तू सुद्धा आता इथे राहून आमचा बदला घेणार? आम्हाला काही कळत नाही का? अरे तू रागिणी पटवर्धनचा मुलगा आहेस, तू कधीच बदलू शकत नाहीस आणि पौर्णिमावरती तर माझा विश्वासच नाही. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, ताई प्लीज मी तुझे पाय धरते, तुझी माफी मागते, प्लीज ताई मला इथे राहू देत, नाहीतर मी कुठे जाऊ? मी जर का माहेरी गेले तर बाबा खूपच काळजीत पडतील. तेव्हा भूमी बोलते, त्याची काळजी तू नको करूस आणि बाबांचा विषय काढून तू मला टॉर्चर नको करूस, कारण ते तुला कधीच शक्य होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला आता या घरात राहू देणार नाही. तेवढ्यात मात्र अथर्व पुढे होतो आणि अभिजीतचं थोबाड फोडतो. अथर्व अभिजीतला बोलतो, अभिजीत दादा खरं सांगू का, दादा म्हणायची सुद्धा लाज वाटते. आकाश समोर उभं कसं राहायचं हाच मुळात प्रश्न मला पडलाय. मला तुझ्या या या गोष्टींमुळे खूप त्रास झालाय. आता मात्र मला खूप कंटाळा आलाय, कारण काही झालं तरी सुद्धा काही करून तू या घरात मला नको आहेस दादा. अरे मला वाटलं सुद्धा नव्हतं आई आणि तू एवढी कारस्थानी असाल. अरे तुम्हाला एवढं कारस्थान करताना काहीच कसं वाटलं नाही? अरे मला तुमचा राग आलाय, राग. मला तुमचा एवढा राग आलाय की तुम्हाला कधी उद्ध्वस्त करते असं झालंय. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, अथर्व निदान तू तरी तू तरी आमच्या बाजूने उभा राहा. तेव्हा अथर्व बोलतो, नाही दादा, मी तुझ्या बाजूने कधीच उभा राहणार नाही. मुळात मला माहिती नव्हतं म्हणून म्हणून मी भूमिवहिनी ताईच्या विरोधात गेलो, पण जर का मला माहिती असतं तर मी नक्कीच भूमिताईच्या विरोधात गेलो नसतो. तुझ्यासारख्या नालायक माणसाला कधीच मी ठेचलं असतं आणि त्याला बाहेरचा रस्ता दाखवला असता.
एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी आता या घराचं वाटोळं करण्यासाठी मी तुला या घरात शिरू देणार नाही. तू आत्ताच्या आता या घरातून चालतं पडायचं आणि माझ्या डोळ्यासमोर दिसायचं सुद्धा नाहीस. तेव्हा मात्र चांगलाच अभिजीत घाबरलेला असतो. त्याच वेळेला आकाश म्हणतो, ऐकायला नाही आलं, निघा पहिल्यांदा इथे. तेव्हा लगेच अभिजीत आजीजवळ जातो आणि आजीला म्हणतो, आजी प्लीज तू तरी सांग ना. तेव्हा आजी सुद्धा अभिजीतचं थोबाड फोडते आणि अभिजीतला म्हणते, अभिजीत जेवढं मी आकाशवरती प्रेम केलं तेवढंच तुझ्यावरती केलं, पण तुम्ही तुम्ही लोक हे घर उद्ध्वस्त करण्यासाठीच होता. रागिणी, तू, पौर्णिमा फक्त आणि फक्त या घराचं वाईट चिंतलंय. अरे तुम्हाला फक्त आणि फक्त ही प्रॉपर्टी पाहिजे होती. या प्रॉपर्टीसाठी तुम्ही लोक धडपडत होतात, पण आता मात्र बस झालं. आता काही झालं तरी मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला तुमचा दणका चांगलाच बसला पाहिजे आणि तुम्ही इथनं आता निघून जा. तेव्हा मात्र आकाश अभिजीत आणि पौर्णिमाचा हात धरतो आणि त्यांना बाहेर फरफटत नेतो आणि त्यांच्या तोंडावर दरवाजा बंद करतो. त्याच वेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश बरं झालं या कारस्थानी लोकांना तू या घरात जागा दिली नाहीच ते, कारण या कारस्थानी लोकांना आपल्या घरात जागा देऊन आपणच आपल्या पायावर धोंडा पाडून घेतोय की काय असं मला वाटत होतं. आकाश खरंच बरं झालं तू या लोकांना बाहेर काढलंस. परत जर का मी काही केलं असतं तर उगाचच माझ्यावरती सगळं काही आलं असतं, म्हणून मी शांत बसलो. त्याच वेळेला आकाश म्हणतो, भूमी आता मला कळून चुकलंय कोण आपला आणि कोण वाईट ते. खरं सांगायचं तर या परक्या लोकांना मी घरात थारा दिला होता, पण ही परकी लोक मात्र माझ्या डोक्यावरती चढून मिऱ्याच वाटत होती. पण तू मात्र मला प्रत्येक वेळेला सांगत होतीस, समजावत होतीस, पण तू तुझ्यावरती मात्र मी विश्वासच ठेवला नाही. तुझ्यावरती मात्र मी कायमच कायमच अविश्वास दाखवला आणि म्हणूनच कदाचित आज तू सर्व सत्य माझ्या समोर आणलंस. आता मात्र मला कळून चुकलंय, तू जे बोलत होतास ना ते योग्यच होतं. तेव्हा मात्र भूमी बोलते, सोडून दे आकाश, आता रागिनी पटवर्धन चॅप्टर क्लोज झालाय, त्यामुळे आता तो विषय काढायची गरज नाही. तेव्हा आकाश म्हणतो, नाही, ती शांत बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आकाशने अभिजीत आणि पौर्णिमाला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.